नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या चॅनलचं नावच आहे MY LIFE YOGA AND WELLNESS. Wellness याचा अर्थ होतो कल्याणकारी किंवा निरोगीपणा. हे शब्द आपणा सर्व सर्वांना माहीत आहेत, आरोग्य, निरामयता, वेलनेस, हेल्थ. पण खरं तर आज अनेक घटना आपण बघतोय प्रसारमाध्यमाच्या मार्फत. हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, आत्महत्या वाढलेल्या आहेत, ताणतणावाचं व्यवस्थापन लोकांना नीट करता येत नाही आहे, अनेक आजारपणं वाढलेली आहेत. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. त्याचबरोबर आरोग्य, शिक्षण हेही माणसाच्या मूलभूत गरजामध्ये याचा समावेश होतो. आपण म्हणतो हेल्थ is wealth, शरीर किंवा आरोग्य ही संपत्ती आहे. त्याचबरोबर संस्कृतमध्ये असं म्हटलं जातं की सर्वेत्र सुखिनः संतु सर्वे संतु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःखमाप्नुयात. त्याचबरोबर आणि एक सांगितलं जातं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, म्हणजे शरीर हे सर्व धर्म साधण्याचे प्रमुख साधन आहे. आता धर्म म्हणजे काय? आपले धार्मिक, सामाजिक आणि जीवनावश्यक ज्या जी कार्य असतात ती करणं, यासाठी आपलं शरीर हे काय आहे? माध्यम आहे. सर्वेत्र सुखिना संतू याचा अर्थ होतो की या विश्वातील सर्वजण सुखी होत, सर्वजण निरोगी राहोत, सगळे केवळ सुख पाहोत, कुणीही दुःखाचा अनुभव करू नये. आता सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य म्हणजे काय, याच्या अनेक व्याख्या केलेल्या आहेत, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पण ते कसं पाळायचं, कसं निरोगी राहायचं, निरामय जीवन आपण कसं जगायचं, त्याच्यासाठी आरोग्य म्हणजे काय हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आरोग्याचा अर्थ असा होतो की आरोग्य, आ म्हणजे नसणे, रोग नसणे, कुठल्याही प्रकारचा रोग नसणे किंवा आजारीपणाची अनुपस्थिती, गैरहजेरी म्हणजे आरोग्य होय, ज्याला आपण वेलनेस म्हणतो, हेल्थ म्हणतो, निरामयता पण म्हणतो. फक्त शारीरिक आरोग्य नसून त्याच्यामध्ये शारीरिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक, सामाजिक आणि आध्यात्मिक स्तरावर आपण निरोगी असणं म्हणजे आपलं आरोग्य चांगलं होय. मगाशी बघितलं, आपल्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्याच्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य. संयुक्त राष्ट्र संघ किंवा युनो आपण ज्याला म्हणतो, त्याचबरोबर W H O, World Health Organization यांनीही याला मान्यता दिलेली आहे. आणि मग आपण सगळेजण स्वतःला असा प्रश्न विचारा की एक निरोगी व्यक्ती, पुरुष किंवा स्त्री, मग ती वृद्ध असो, तरुण असो, लहान मुलं असोत, कशी दिसतात? कल्पना करा, कशी दिसतात ती लोक? आपल्या स्वतःच्या सारखी दिसतात, आपल्या डोळ्यासमोर सरळ येत आहे. मग त्याची शारीरिक स्थिती, मानसिक स्थिती, भावनिक स्थिती, बौद्धिक स्थिती ही कशा पद्धतीची असली असायला पाहिजे म्हणजे तो निरोगी आहे. आणि माणसाचं निरोगी असणं का गरजेचं आहे, का महत्त्वाचं आहे, का नाही महत्त्वाचं, याच्यावर पण विचार करा. निरोगी माणूस कसा दिसेल? त्याचं पोट पुढं आलेलं आहे, त्याच्यानंतर सारखा चिडचिड करतोय, रागावतोय, त्याचबरोबर त्याची मनस्थिती चांगली नाही, अतिशय ताणतणावामध्ये असतोय. म्हणजे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक, आध्यात्मिक या सगळ्या स्तरावर तो निरोगी पाहिजे म्हणजे आरोग्य होय. डब्ल्यू एच ओनं त्याची व्याख्या केलेली आहे. आरोग्य म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्याची परिपूर्ण अवस्था. त्याचबरोबर आरोग्य म्हणजे केवळ आजार किंवा दुर्बलतेची अनुपस्थिती नव्हे. शरीर किंवा मनाची सुस्थिती म्हणजे ज्यामुळे त्यांची सर्व कार्ये सुरळीतपणे पार पडतात. ऑक्सफर्डच्या इंग्लिश डिक्शनरीमध्ये ही व्याख्या केलेली आहे. त्याचबरोबर शरीर, मन किंवा आत्मा याची सुस्थिती आणि शारीरिक आजार, रोग, दुःख, वेदना, व्याधी यापासून मुक्तता अशी एक व्याख्या सांगितली जाते आरोग्याची. त्याचबरोबर आरोग्य म्हणजे दुःख आणि अस्वस्थता.
याचा अभाव ठेवून वातावरणाशी जुळवून घेणे तसेच प्रकृती उत्तम ठेवणे म्हणजे आरोग्य होय. आता मानसशास्त्रीय दृष्ट्या आणि सामाजिक ज्या कल्पना आहेत त्या बघा. समाज विज्ञानातल्या संशोधनानुसार, विकासानुसार आरोग्य ही केवळ जैव वैद्यकीय गोष्ट नाही, तर ती लोकांच्या सामाजिक, मानसशास्त्रीय, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय घटकांनी प्रभावित झालेली अपूर्व अशी गोष्ट आहे. म्हणजेच डब्ल्यू एच ओनुसार आपणाला तीन स्तर सांगितलेले आहेत आणि या तीन स्तरावर आपण निरोगी पाहिजे, आपली सुस्थिती पाहिजे. तर शारीरिक स्तर पहिला, दुसरा आहे मानसिक स्तर आणि तिसरा आहे सामाजिक स्तर. शारीरिक स्तरावर सुदृढ किंवा निरोगी असलेली व्यक्ती कशी असायला पाहिजे तेही डब्ल्यू एच ओनं सांगितलेलं आहे. तर ही व्यक्ती अतिशय उत्साही असते, त्याचबरोबर याची शरीर स्थिती उत्तम असते. वय, उंची यानुसार यांचं जे वजन आहे त्याचं प्रमाण योग्य असतंय. म्हणजे आपण ज्याला बी एम आय म्हणतो, बॉडी मास इंडेक्स म्हणतो, हे यांचं योग्य असतंय. त्याचबरोबर सर्व आपल्या बॉडीमधील सर्व ऑर्गन्स आहेत, शरीरातील सर्व अवयव आहेत, इंटरनल आणि एक्सटर्नल, बाह्य अवयव आणि अंतर्गत अवयव, यांची काम यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती योग्य पद्धतीने, म्हणजे यांचं कामकाज सुरळीतपणे चालू असतंय. त्याचबरोबर निरोगी शरीर, शारीरिक स्तरावर निरोगी असणारी व्यक्तीची त्वचा स्वच्छ आणि नितळ असते, यांचे केस चमकदार असतात, यांचा श्वास स्वच्छ असतोय, दुर्गंधी नसते यांच्या श्वासाला. त्याचबरोबर यांना चांगली भूक लागते, खाल्लेल्या अन्नाचं चांगल्या पद्धतीनं पचन होतं आणि जर पचन झालं तर भूक लागते चांगली, आणि यांना झोप अतिशय शांतपणे येत असते. ही झाली शारीरिक स्तरावरची लक्षणं एका निरोगी व्यक्तीची. हे आपल्याकडे आहे का आपल्या आपण तपासून बघूया. त्याच्यानंतर सामाजिक आरोग्य. सामाजिक आरोग्यामध्ये ज्यांचं आरोग्य चांगलं आहे ते सामाजिक स्तरावरचं आरोग्य असणारी व्यक्ती कशी असते बघा, इतर लोकांच्या बरोबर जुळवून घेणारी असते. आपलं जुळतंय का आपल्या घरात, आपल्या पार्टनर बरोबर, आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर, ऑफिसमध्ये बॉस बरोबर, समाजातील अनेक घटकांच्या बरोबर आपलं चांगल्या पद्धतीनं जुळतंय का बघा. तर समाजातील इतर लोकांच्या बरोबर ह्या व्यक्ती जुळवून घेतात. सगळ्याच मनासारखं कसं होईल, आपल्या मनासारखं घडलं आणि नाही घडलं तरी आपण त्या समाजातील व्यक्तींच्या बरोबर आपल्याला जुळवून घेता आलं पाहिजे. कारण माणूस हा समाजशील प्राणी आहे, आपण एकटे नाही राहू शकत. त्याचबरोबर ही अशा व्यक्ती आनंदी असतात, सुखावह यांच्या तारा असतात, इतरांना मदत करता करणारे असतात अशा व्यक्ती सामाजिक स्तरावर. त्याचबरोबर सामाजिक उत्तरदायित्व स्वीकारतात, म्हणजे अनेक जबाबदाऱ्या ही लोक समाजाच्या स्तरावर स्वीकारतात. मोठमोठी लोक बघा, म्हणजे समाजसेवक बघा, यांचं आरोग्य उत्तम असतंय. आणि पुढचा जो तिसरा घटक यांनी सांगितलेला आहे तो आहे मानसिक आरोग्य. डब्ल्यू एच ओनं सांगितलेलं मानसिक आरोग्य. याच्यामध्ये काय बघा महत्त्वाचं, आपल्या भावना यांना ओळखता येतात. भावना ओळखता येणं, त्या समजून घेणं आणि त्यांचं व्यवस्थापन करणं, याला आपण भावनिक आरोग्य असं पण म्हणतोय. आणि मग या भावना ओळखणं, समजून घेणं आणि त्यांचं व्यवस्थापन करता आलं पाहिजे. अनेक चुकीच्या घटना किंवा चुकीचे कृत्य भावनेच्या आहारी जाऊन आपल्या हातून होत असतायत आणि मग पश्चातापाशिवाय काही उरत नाही, वेळ निघून गेलेली असते. तर भावनिक स्तरावर आपण समजून घेतल्या पाहिजे आपल्या भावना, त्याचबरोबर त्या ओळखता आल्या पाहिजेत आणि त्यांचं व्यवस्थापन आपल्याला करता आलं पाहिजे. त्याचबरोबर यांचे जे विचार असतात ते सकारात्मक असतात. नकारात्मक विचारांच्या पासून अशा व्यक्ती दूर राहतात. जरी विचार आले नकारात्मक तरी परत ते नकारात्मक विचारापासून दूर जाण्यासाठी सकारात्मक विचार करतात आणि आपली कामं सकारात्मक करतात. इतरांच्या गरजांच्या बाबत या व्यक्ती संवेदनशील असतात. संवेदनशीलता असायला पाहिजे आपल्या मनामध्ये. तर या व्यक्ती इतरांच्या गरजेच्या बाबत संवेदनशीलता म्हणजे दुसरं तिसरं काय नाहीये, ज्याला आपण मला जो त्रास होऊ नये इतरांच्याकडून असं वाटतं तो त्रास माझ्याकडून इतरांना होता कामा नये, याला म्हणायचं संवेदनशीलता.
तर ही संवेदनशीलता असणं आपल्या मनामध्ये गरजेचं आहे. अशा व्यक्तींच्यामध्ये या संवेदनशील असतात. स्वतःच्या क्षमतावर यांचा विश्वास असतोय. यांना आपल्यामध्ये कोणत्या क्षमता आहेत, म्हणजे स्ट्रॉंग पॉईंट काय आहेत, वीक पॉईंट काय आहेत याची जाणीव असते आणि स्ट्रॉंग पॉईंट ओळखून त्याच्यावर काम करताना वीक पॉईंट आपले दूर करण्यासाठी पण या व्यक्ती काम करत असतायत. त्याचबरोबर अनावश्यक ताणतणाव, काळजी यांच्यापासून ही व्यक्ती दूर राहतात. ताणतणाव येतच असतात आपल्या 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 सगळ्यांना, पण चिंता पण येत असतात. त्या सगळ्यांच्यापासून दूर कसं व्हायचं, ते बाहेर कसं निघायचं हे या व्यक्तींना चांगलं जमतं. म्हणजे ताणतणाव, अनावश्यक ताणतणाव घेत नाही येते. ताणतणाव ठराविक मर्यादेपर्यंत चांगला असतोय, परंतु अतिताण जर घेतला तर त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. काळजी, चिंता यांच्यापासून हे व्यक्ती मुक्त असतात. स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करायचं हे चांगल्या पद्धतीने या लोकांना जमत असतंय. तर या वरील तिन्ही घटकांचा म्हणजे हे सामाजिक घटक, मानसिक घटक आणि शारीरिक घटक व्यक्तीच्या आरोग्यावर परिणाम घडत असतात. हे परिणाम चांगले पण असतात आणि वाईट पण असतात. आणि मग हे चांगले परिणाम होणं गरजेचं आहे. वाईट परिणाम झाला तर ते आपल्याला भोगावं लागतं. म्हणजे बौद्धिक आरोग्य पण याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. बौद्धिक आरोग्यामध्ये काय आहे, मग व्यक्ती सर्जनशील पाहिजे, सृजनशील पाहिजे, नवनिर्मितीची कल्पना यांच्यामध्ये यायला पाहिजे. आणि मग याच्यामध्ये बौद्धिक कल्याण, बौद्धिक निरोगीपणा असणं गरजेचं असतंय. त्याचबरोबर यांच्यामध्ये विवेक जागृत असतोय. योग्य काय, अयोग्य काय याची जाणीव त्यांना होत असते आणि त्या पद्धतीनं आपली बुद्धी ते चालवतात. बुद्धी कधी कधी सरळ चालते, कधी कधी उलट पण चालते. आणि उलट चालणाऱ्या बुद्धीला म्हणजे विघातक कामाकडे, कार्याकडे जाणाऱ्या बुद्धीला विधायक कामाकडे नेणं म्हणजे योग्य काय, अयोग्य काय हे ओळखणारी बुद्धी अशा लोकांच्याकडे असते. याला म्हणायचं बौद्धिक आरोग्य. आणि आध्यात्मिक आरोग्य म्हणजे हू I am, मी कोण आहे, म्हणजे जीवनाचा उद्देश काय आहे, नैतिकता, तत्व आणि मूल्य, संस्कार याचा विचार आध्यात्मिक आरोग्यामध्ये केला जातो. ह्या सर्वांच्या ठाई आपलं निरोगीपण असणं गरजेचं आहे. आणि मग आरोग्य ही मानवाची मूलभूत गरज आहे, हक्क आहे, अधिकार आहे. मानवी विकासाचा तो आत्मा आहे. जीवनाचा दर्जा जो आहे त्या दर्जाचा केंद्रबिंदू आहे. त्याचबरोबर आरोग्य संवर्धन ही प्रमुख सामाजिक गरज आहे, सामाजिक गुंतवणूक आहे, वैश्विक व सामाजिक ध्येय आहे. वसुधैव कुटुंबकम, अवघे विश्वची माझे घर आणि विश्वाचं कल्याण संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. जो जे वांछील तो ते लाहो, विश्व स्वधर्मे सूर्य पाहो. म्हणजे सगळ्या जगाचं कल्याण, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. सामाजिक कार्यकर्ते असतील, संत, मोठे ज्ञानी, वैज्ञानिक असतील, खेळाडू असतील, हे जगाचं कल्याण करण्यासाठी असतात. पण आपण जर बघितलं सगळ्या क्षेत्रामध्ये शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक ह्या सगळ्या क्षेत्रातील लोकांना ताणतणाव येतोय. अनेक उदाहरणं आहेत, त्याची नावं सांगत बसत नाहीये मी. वैद्यक वैद्यकीय क्षेत्रातील लोकांना पण हार्ट अटॅक येतोय, त्यांना पण ताणतणाव येतोय. प्रशासनामध्ये असणारे लोक आत्महत्या करतायत. डॉक्टर्स, वकील, इंजिनियर, खेळाडू यांना हार्ट अटॅक येतोय, आत्महत्या करतायत. आणि या स्तरावर, या सगळ्या पाच सहा स्तरावर जर आपलं आरोग्य चांगलं नसेल, आपली सुस्थिती नसेल तर आपण निरोगी नाही आहोत, आपलं आरोग्य चांगलं नाही, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि मग व्यक्तिगत, राज्य, राष्ट्रीय आणि विश्व स्तरावरील जबाबदारी आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा व्हिडिओ बनलेला आहे. आरोग्य म्हणजे काय त्याची व्याख्या बघितली, ते का गरजेचं आहे आणि निरोगी व्यक्ती कशी असायला पाहिजे, कशी दिसते हे पण आपण बघितलेलं. आपल्या स्वतःच्या बद्दल विचार करा आणि हे जग निरोगी करायचं असेल तर पहिलं आपण स्वतः निरोगी होऊया, आपलं आरोग्य चांगले ठेवूया. आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी कोणकोणते घटक गरजेचे आहेत, ते कसं चांगलं ठेवायचं हे आपण पुढच्या अनेक व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यासाठी आहार गरजेचा आहे, मनशांती गरजेची आहे, त्याचबरोबर हलकासा व्यायाम गरजेचा आहे, तो आपण करतोय. अनेक व्हिडिओमध्ये आपण बघितले आपल्याला हलकासा व्यायाम किंवा शरीराला पेलविल्यावर हलकासा व्यायाम, चार पिलर सांगितले होते पाठीमागं तुम्हाला मी, तेही बघणार आहोत आपण. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचूया. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.